नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RW अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपला स्वागत आहे. मी होमराज लोणबले. तर विद्यार्थी मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे जो SSC GDचा शेड्यूल आहे त्याप्रमाणे नोव्हेंबरमध्ये SSC GDच्या जागा यायला पाहिजे होत्या, पण नोव्हेंबर महिना संपला तरीही SSC GDच्या जागाचा अतापता नव्हता. त्यामुळे मनामध्ये संभ्रम निर्माण झाला की SSC GDच्या जागा यावर्षी येणार की नाही येणार, किंवा येणार तर कधी येणार. परंतु नोव्हेंबर महिना संपला आणि डिसेंबर महिन्याच्या 1 तारखेला आपल्याला खुशखबर मिळाली आणि नोटिफिकेशन जाहीर झाली की SSC GDमध्ये 25,487 पदाची भरती होणार. तर विद्यार्थी मित्रांनो, थोडं हे वॅकेन्सी पाहून आपल्याला वाटलं की खूप कमी जागा आहेत, परंतु आपण दरवर्षी पाहिलेलं आहे SSC GDमध्ये नोटिफिकेशनमध्ये कमी जागा असतात आणि नंतर त्या वाढून कधी डबल तर त्याच्यापेक्षाही जास्त होतात. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, ह्या जागा 25,487 जर आता आपल्याला असतील, दिसत असतील, तरी पण ह्या कमीत कमी 45,000 प्लस होणार, याच्याबद्दल निश्चिंत राहा आणि जोशाने आणि जोमाने तयारी करा. आता विद्यार्थी मित्रांनो, खूप आनंदाची गोष्ट आहे SSC GDची तयारी करणाऱ्या मुलांसाठी. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे भरती प्रक्रिया कशा प्रकारे होणार आहे, याच्यामध्ये पेपरचा पॅटर्न काय असणार आहे, त्याच्यामध्ये कोणते कोणते विषय असणार आहेत, त्यानंतर फिजिकलचा काय कशा प्रकारे असणार आहे, ह्या भरती प्रक्रियेची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त स्टुडंटपर्यंत शेअर करा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पुन्हा एकदा देशाच्या सेवेमध्ये देशाची सेवा करण्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा एक संधी मिळालेली आहे. म्हणून हे संधी आपल्याला संधीचं सोनं करायचं आहे आणि या भरतीमध्ये आपल्याला आपली एक जागा निश्चित करायची आहे. जोशाने आणि जोमाने तयारी करा आणि यावर्षी SSC GDमध्ये जेवढ्या काही पोस्ट असतील त्याच्यापैकी कोणत्याही पोस्टमध्ये आपली एक जागा निश्चित करा. तर चला विद्यार्थी मित्रांनो, या भरती प्रक्रियेची माहिती पाहू. बघा विद्यार्थी मित्रांनो, या भरती प्रक्रियेमध्ये भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि 1 डिसेंबरपासून ते 31 डिसेंबर या एक महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरून घ्यायचा आहे. बघा, 1 तारखेपासून ते 31 तारखेपर्यंत आपल्याला फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर बघा, त्याच्यामध्ये हा ऑनलाईन हे जे आहे पूर्णची पूर्ण प्रक्रिया एक महिन्यामध्ये आपल्याला पूर्ण करायची आहे. त्याच्यानंतर ह्या भरतीचा जो पेपर आहे, ह्या पेपरचा शेड्यूल फेब्रुवारी ते एप्रिल, फेब्रुवारी ते एप्रिल या कालावधीमध्ये होणार आहे. म्हणजे आता नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी म्हणजे आपल्याकडे तयारीसाठी पूर्ण 3 महिने उरलेले आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, तर अशा प्रकारे म्हणजे ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू झालेलं आहे. एक महिन्याचा कालावधी आहे आणि त्याच्यानंतर भरती म्हणजे पेपर हे फेब्रुवारी ते एप्रिल या 2 महिन्याच्या कालावधी होणार आहे. चला त्याच्यानंतर बघा याच्यामध्ये किती पदाच्या, कोणत्या पदाच्या किती जागा आहेत ते पण पाहूया आपण. तर विद्यार्थी मित्रांनो, यांचा बघा पेमेंट कितीपर्यंत असते, तर याचा बेसिक पेमेंट 21,700 ते 69,100 एवढ्या याच्यामध्ये यांचा पेमेंट असते. बघा भरपूर पेमेंट असते. त्याच्यानंतर त्यांचे अलाउन्सेस काय असतात, म्हणजे तुम्ही कुठं ड्युटी करत आहात, कोणत्या ठिकाणी करता, त्याच्यानुसार ते पेमेंट कमी जास्त होत असते. तर बघा याच्यामध्ये BSF, border security force, BSFच्या बघा एकूण जागा आहेत 616 जागा आहेत. त्यानंतर बघा CISFच्या एकूण 14,595 जागा आहेत. त्यानंतर बघा CRPFच्या 5,490 जागा आहेत. SSBच्या 1,764 जागा आहेत. त्यानंतर ITBPच्या 1,293 जागा आहेत. त्यानंतर आसाम रायफलच्या 1,706 जागा आहेत आणि SSF याच्या जागा आहेत 23. अशा प्रकारे कॅटेगरी वाईज आहेत. तुम्ही ज्या ज्या कॅटेगरीचे असाल त्याच्यानुसार याच्यामध्ये तुमच्या कॅटेगरीला कोणत्या पदाच्या किती जागा आहेत हे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर बघा एकूण जागा आहेत 25,487, परंतु हा आत्ताचा आकडा आहे, नंतरचा आकडा जास्त असणार, याच्याबद्दल निश्चिंत राहा. तर कोणत्या कॅटेगरीला किती जागा आणि कोणत्या कोणत्या पदासाठी किती जागा आहेत हे तुम्ही इथं व्यवस्थित चेक करू शकता. SCचा कॉलम दिला आहे इथं बघा, SCचा, STचा, OBCचा, EWS, open. त्याच्यानंतर फिमेलच्या पण जागा दिल्या आहेत. फिमेलचा स्पेशल आहे SC, ST, OBC, EWS आणि ओपन. पूर्ण इथं हा मेलचा म्हणजे मुलांचा आहे आणि हा मुलींचा हा असा रकाना दिलेला आहे. ह्या रकान्यामध्ये तुम्ही पूर्ण जागा आपापल्या कॅटेगरीसाठी कोणत्या पदाच्या किती जागा आहेत हे तुम्ही चेक करू शकता. तर यावर्षीसुद्धा मागच्या वेळेस सुद्धा CISFच्या खूप जास्त जागा होत्या आणि यावर्षी पण सगळ्यात जास्त जागा 14,595 CISFच्या जागा आहेत. विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये आपण बरेचसे मुलं जे SSC GDची तयारी करतात त्यांना असं वाटते की त्यांचा फर्स्ट प्रेफरन्स हा CISF असते आणि यावर्षीसुद्धा CISFच्या खूप चांगल्या जागा आहेत. म्हणजे तुम्हाला CISFमध्ये जाण्याची सुवर्ण संधी यावर्षीसुद्धा मिळालेली आहे. तर हे गमावू नका. आपल्याकडे 3 महिने आहेत. 3 महिन्यामध्ये आपल्याला छान अभ्यास करायचा आहे आणि याच्यामध्ये एक जागा घ्यायची आहे. 25,487. आणि मी तुम्हाला सांगितलं हे कमीत कमी 45 किती हजार, तर 45,000पेक्षा जास्त जागा होणार. हे दरवर्षी SSC GDमध्ये असं होत असते. ठीक आहे, तर हे जागेबद्दलची माहिती होती. त्यानंतर बघा, पेमेंट पण सांगितलं आहे, पेमेंट भरपूर असते, बरेचसे अलाउन्सेस लागून ते बऱ्यापैकी पेमेंट असते याच्यामध्ये. ठीक आहे, त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, तर हां, जे NCC झालेले मुलं आहेत, NCC झालेले मुलं आहेत त्यांच्यासाठी पण याच्यामध्ये सुविधा आहे. बघा, ज्यांच्याकडे NCCचा C certificate असेल त्यांना एकूण मार्काच्या 5%, एकूण मार्काच्या 5%. तर बघा, एकूण मार्क किती असतात, तर एकूण मार्क 160, 160चे जरी तुम्ही 5% काढले तर याचे 5% किती मार्क होतात, तर 8 मार्क. म्हणजे जे NCC झालेले मुलं आहेत त्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे आणि C certificate आहे त्यांना किती मार्क मिळणार, तर 8 मार्क. किती मार्क मिळणार? 8 मार्क मिळणार. ज्यांच्याकडे B आहे त्यांना पण मिळणार. ज्यांच्याकडे B आहे, बघा B जर असेल त्यांना 3%, किती पर्सेंट, 3%, म्हणजे 16 त्रिकटे 4, 4.8. जे ज्यांच्याकडे B certificate आहे त्यांना 4.8, ज्यांच्याकडे C certificate त्यांना 8 मार्क. आणि जर ज्यांच्याकडे A certificate आहे, ज्यांच्याकडे A certificate आहे त्यांनाही मिळणार तर किती, 3.2 मार्क. अशा प्रकारे C सर्टिफिकेटवाल्यांना 8 मार्क, B वाल्यांना 4.8 आणि C वाल्यांना, सॉरी B वाल्यांना 4.8 आणि A वाल्यांना 3.2 अशा प्रकारे मार्क मिळणार आहेत. म्हणजे तुम्ही जर NCC गेला असेल तर त्याचासुद्धा इथं तुम्हाला फायदा होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणून फॉर्म भरताना हे सर्टिफिकेट तुम्हाला त्याच्यामध्ये जोडायचे आहे. ठीक आहे, चला त्याच्यानंतर बघा, हां काय होणार आहे बघा, एक्झाम शेड्यूल. एक्झाम शेड्यूलमध्ये बघा, कॉम्प्युटर बेस तुमचे एक्झाम होणार आहे, म्हणजे ऑनलाईन एक्झाम होणार आहे, ऑफलाईन होणार नाही, ऑनलाईन. ठीक आहे, ऑनलाईन एक्झाम होणार आहे. त्याच्यामध्ये बघा, 80 क्वेश्चन होतील. किती? 80 क्वेश्चन असणार आहेत आणि प्रत्येक क्वेश्चनला 2 मार्क असतील. किती? तर प्रत्येक 80 प्रश्न आणि प्रत्येक क्वेश्चनला 2 मार्क असणार. अशा प्रकारे जर आपण म्हणलं तर बघा, बुद्धिमत्ता, रिझनिंगचे किती प्रश्न? 20 प्रश्न, 40 गुण. त्यानंतर बघा, जनरल नॉलेजचे असणार आहेत 20 प्रश्न, 40 गुण. त्यानंतर आहे मॅथमॅटिक्स म्हणजे गणिताचे 20 प्रश्न आणि 40 गुण. आणि त्यानंतर आहे इंग्लिश किंवा हिंदी ग्रामर इंग्लिश किंवा हिंदी ग्रामर. तुम्ही म्हणजे इंग्लिश जरी घेतले तर इंग्लिश तुम्ही काय निवडता त्याच्यावर अवलंबून आहे. एकतर इंग्लिश निवडा किंवा हिंदी निवडा. त्याचे 20 प्रश्न आणि 40 गुण. अशा प्रकारे 80 प्रश्न, 160 गुण अशी परीक्षा होणार आहे. आणि याच्यासाठी तुम्हाला वेळ मिळेल 60 मिनिट, म्हणजे किती? 1 तास. एका तासामध्ये तुम्हाला 80 प्रश्न सोडवायचे आहेत. आणि याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग असणार आहे 1/8, 1/8 निगेटिव्ह मार्किंग. इथं निगेटिव्ह मार्किंग असते, इथं सापशिडीचा गेम असते. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुमची एक्झाम होणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर SSC GD मध्ये एक्झाम पास केले तुम्ही तर त्याच्यामध्ये तुम्ही 50-60%, 80% फक्त मेडिकल जरी तुम्ही चांगले असेल तुमची तर तुमचे लागण्याचे चान्सेस भरपूर असतात. म्हणून पेपरचा अभ्यास चांगला करा. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये फिजिकल कशा प्रकारे होणार आहे. फिजिकल बघा, फिजिकल टेस्ट कशी होणार आहे तर विद्यार्थी मित्रांनो, फिजिकल टेस्ट खूप हार्ड नसते याच्यामध्ये. तर मेलसाठी काय असते बघा, फिजिकल फक्त एकच इव्हेंट असते याच्यामध्ये. त्याच्यामध्ये बघा 5 किलोमीटर धावणे 24 मिनिटामध्ये मुलांसाठी असते आणि मुलींसाठी असते 1600 मीटर धावणे 8, 8.5 म्हणजे 8.5 मिनिटामध्ये तुम्हाला 1600 मीटर धावणे असते. फक्त एक इव्हेंट मुलांसाठी 5 किलोमीटर, मुलींसाठी 1600 मीटर. त्यानंतर बघा, जर तुम्ही लद्दाख रिजनमधून असाल म्हणजे लद्दाखमधले वगैरे असाल तर त्यासाठी मुलांसाठी 1600 असते 7 मिनिटामध्ये, मुलींसाठी असते 800 5 मिनिटामध्ये. ठीक आहे. तर अशा प्रकारे फिजिकल होणार आहे. फिजिकलमध्ये एक इव्हेंट असल्यामुळे तुम्हाला जास्त फिजिकल करण्याची गरज पडणार नाही, म्हणून तुम्हाला पेपरचा अभ्यास करण्यासाठी खूप सारा वेळ मिळणार असते. आपण जरी आपल्याकडली पोलीस भरती पाहिला तर पोलीस भरतीमध्ये तुम्हाला फिजिकल पण तुमची स्ट्रॉंग पाहिजे आणि पेपर पण, कारण फिजिकलमध्ये 3 इव्हेंट असतात. पोलीसमध्ये गोळा पण असते, 100 मीटर पण असते, 1600 पण असते. मुलींसाठी गोळा असते, त्यानंतर 800 मीटर असते आणि 100 मीटर असते. तर त्याच्यामध्ये फिजिकल आणि पेपर दोन्हीचा एकदम व्यवस्थित त्यांची तयारी करावी लागते. इथं जर तुम्ही पेपरची तयारी केले त्यानंतर तुम्हाला 5 किलोमीटरचे हे पेपर झाल्यानंतरही जरी तयारी केल्या तरी तुम्हाला खूप सारा वेळ मिळत असतो. ठीक आहे. तर त्याच्यामुळे ही सुवर्ण संधी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे बघा, अशा प्रकारे आपण छोट्याशा व्हिडिओमध्ये या भरती प्रक्रियेची माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही भरती प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. तुम्हाला फॉर्म भरण्याची डेट पण आलेली आहे, फॉर्म भरणे सुरू झालेले आहे. तर ही या तारखेच्या आतमध्ये फॉर्म भरायचा आहे तुम्हाला आणि तुमच्या कमीत कमी 3 महिन्याचा कालावधी आहे. त्या कालावधीमध्ये तुम्हाला व्यवस्थित अभ्यास करून पेपरमध्ये जास्तीत जास्त कसे मार्क घेता येईल यासाठी प्रयत्न करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, पेपर जर निघाला तर तुम्हाला याच्यामध्ये लागण्याचे चान्सेस भरपूर असतात आणि ह्या जागा नक्की वाढणार याच्याबद्दल काहीच दुमत नाही. दरवर्षी SSC GDमध्ये अशा प्रकारे जागा वाढत असतात आणि ह्या वाढणार, कमीत कमी 45 प्लस होणार याच्याबद्दल हमखास गॅरंटी आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण याच्यामध्ये तुम्हाला कशा प्रकारे ही भरती प्रक्रिया होणार आहे त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती एक थोडक्यात माहिती दिलेली आहे. पुन्हा याच्याबद्दलची माहिती जे जे माहिती आपण देऊ शकू ते तुम्हाला देणार. तर विद्यार्थी मित्रांनो, आता वेळ न घालवता व्यवस्थित फॉर्म भरा, ह्या जागा व्यवस्थित पाहून घ्या, कोणत्या कॅटेगरीला किती किती जागा आहेत आणि ह्या SSC GDचा जो कटऑफ आहे तो त्यांच्या राज्यानुसार लागत असतो. कोणत्या राज्याचा खूप जास्त तर कोणत्या राज्याचा खूप कमी असा लागत असतो. त्याच्यामुळे ह्याचा कटऑफ कधी कुठं जास्त, कधी कमी, कधी कोणत्या राज्यामध्ये कमी असा लागत असतो. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे ह्या भरती प्रक्रियेची आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेली आहे. व्हिडिओला व्यवस्थित पहा, शेवटपर्यंत पहा, माहिती समजून घ्या आणि लवकरात लवकर फॉर्म भरून तयारीला लागा. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त स्टुडंटपर्यंत शेअर करा. अशीच माहिती आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देत राहू. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.